C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अन्यथा दुय्यम निबंधक कार्यालयाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा इशारा. सांगलीच्या कवठे महांकाळ येथे नागरिकांना काही स्टॅम्प विक्रेते स्टॅम्प तसेच शासकीय अर्जासाठी लागणारे तिकीट मागण्यास आले असता त्यांना स्टॅम्प व तिकिटे शिल्लक नाहीत असे सांगून नागरिकांना मानसिक त्रास देत असून अशा मुद्रांक विक्रेत्यांवर व त्यांच्या लेखनिकवर कारवाई करावी अशी मागणी माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप अशोक मोरे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयास दिले असून त्यामध्ये पुढे असे म्हटले आहे की मुद्रांक विक्रेते हे त्यांच्या टेबलजवळ स्टॅम्प किंवा तिकीट मागण्यास आले असता त्यांना शिल्लक असूनही नाही असे सांगून नागरिकांना हुसकावून लावले जाते. याबरोबरच दुय्यम निबंधक कार्यालयात दलालांचा वावर वाढला असून दुय्यम निबंधक हे जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप देखील या निवेदनात करण्यात आला असून या गोष्टींकडे गांभीर्याने पाहून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोरे, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे, अमोल महारनूर, नवा नाईक तसेच माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप विजयकुमार कांबळे, सांगली जिल्हा ग्रामीण.
कवठेमहांकाळ तालुक्यातील स्टॅम्प विक्रेते व दस्तलेखनिक या तालुक्यातून विविध भागातून आलेल्या नागरिकांना शारीरिक व मानसिक त्रास देत असतात. हे स्वतःजवळ तिकीट असूनसुद्धा स्टॅम्प व तिकिटाची मागणी केली असता त्या त्यांच्या टेबलजवळ ते स्टॅम्प आणि तिकिटाची मागणी करण्याकरता गेले असता त्यांना हुसकावून लावतात, त्यांना शारीरिक व मानसिक त्रास देतात. तिकिटे आणि स्टॅम्प स्वतःजवळ असूनसुद्धा नाही म्हणून त्यांना तिथून हाकलून देतात. हे सदर स प्रकरणाची मान्य दुय्यम निबंधक कवठेमहांकाळ यांच्याकडे तोंडी तक्रार करूनसुद्धा त्यांच्यामध्ये कोणतीही सुधारणा झाली नाही. त्यामुळे आज माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं दुय्यम निबंधक कवठेमहांकाळ यांना आज लेखी निवेदन दिलेलं आहे. सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दुय्यम निबंधक कवठेमहांकाळ यांनी सदर स्टाम्प विक्रेते व दस्तलेखनिक यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा या दुय्यम निबंधक महाशयांच्या विरोधात जिल्हा मुद्रांक नि जिल्हाधिकारी सांगली यांच्या कार्यालयामध्ये दुय्यम निबंधक कवठेमहांकाळ यांच्या विरोधात आमरण उपोषण करण्यात येईल.